कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना अतिशय विशेष राहणार आहे. गुरुदेवतेच्या कृपेने 18 ऑक्टोबर नंतर ही स्थिती उत्पन्न होत आहे. गुरुदेव लग्न भावातनं गोचर करणार आहे. तुम्हाला शैक्षणिक प्रगती देण्यासाठी, संततीचं सुख प्राप्त करून देण्यासाठी, प्रणयाचे शुभ संकेत आणण्यासाठी आणि याचबरोबर भाग्य आणि शुभ संकेत वारंवार प्राप्त करून देण्यासाठी संपूर्ण ऑक्टोबर उत्तम आहे. त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला विशेष दोन गोष्टी अधिक चांगल्या प्रमाणात फायदा प्राप्त करून देणाऱ्या आहेत. एक गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये मोठी तेजी झालेली दिसून येणार आहे. तेजी प्राप्त होणार आहे, स्थिरता प्राप्त होणार आहे. तुमच्या व्यवसायामध्ये नाविन्य तुम्ही घेऊन येऊ शकणार आहात. व्यवसायानिमित्त वारंवार प्रवासाचे योग सुद्धा दिसून येत आहेत. परदेशात जाण्यासाठी किंवा परदेशात राहण्यासाठी, नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय तर नक्कीच त्या माध्यमातून सुद्धा उत्तम योग आहेत. PRचं काम थांबलं असेल तर नक्की आता प्रयत्न करा, ते सुद्धा मार्गी लागू शकतं.